ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवहम. ओम ऐं श्रीं महालक्ष्मी देवे नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असणारा मार्गशीर्ष महिना सध्या सुरू आहे. या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचं अत्यंत प्रभावी असं व्रत केलं जातं. याशिवाय वर्षभरातल्या दर गुरुवारप्रमाणेच या महिन्यामध्ये सुद्धा दर गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची तसेच दत्तगुरूंची देखील पूजा अर्चा आपण आपापल्या पद्धतीने करू शकतो. कारण या महिन्याच्या पौर्णिमेला दत्त महाराजांचा जन्मदिवस येतो आणि हा दिवस आपण दत्तात्रेय जन्मोत्सव किंवा दत्त जयंती म्हणून साजरा करतो. या महिन्यामध्ये लक्ष्मी तत्व अधिक प्रमाणात सक्रिय असल्यामुळे आपण तिची केलेली सेवा कधीही वाया जात नाही आणि भगवान विष्णूंच्या केलेल्या सेवेमुळे सर्व पाप नष्ट होतात. बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. त्या निमित्ताने आपल्याला ही सेवा करायची आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवार निमित्त जरी ही सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असले तरी पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी ही सेवा करू शकता. याशिवाय मंगळवारचा दिवस असेल, शुक्रवारचा दिवस असेल, पौर्णिमा, अष्टमी या तिथी असतील तेव्हासुद्धा आपण ही सेवा करू शकतो. याचं कारण म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार अन्नपूर्णा देवीला समर्पित आहे. त्याचबरोबर पौर्णिमा, अष्टमी या तिथींना आपण आपल्या कुलस्वामिनीची तसेच माता लक्ष्मीची देखील सेवा करू शकतो. त्यामुळे या तीनही देवींसाठी ही सेवा समर्पित केलेली असते. तर मग तुम्हाला जेव्हा जेव्हा या तिथी येतील तेव्हा या सेवेचा लाभ नक्की घेता येईल. आता मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबरला. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही पहाटे उठून ही सेवा केली तर नक्कीच चांगलं राहील, पण ज्यांना अगदीच पहाटे उठून हे सगळं करणं शक्य होणार नाही त्यांनी निदान सूर्योदय होण्याच्या आत का होईना ही सेवा अवश्य करा. आणि सूर्योदय होण्याच्या आत ही सेवा करणं समजा शक्य झालं नाही तर तुम्हाला संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी येण्याची जी वेळ आपण म्हणतो, दिवे लागण्याची वेळ, तेव्हासुद्धा ही सेवा करता येईल. बघा, या तीन वेळांपैकी कोणतीही एक वेळ तुम्ही निवडा. सकाळची वेळ मी तुमच्यासाठी का सांगितली, कारण रात्री आपली चांगली झोप होते, आपली मनशांती झालेली असते आणि पूजा अर्चा करण्यामध्ये आपलं लक्ष चांगलं लागतं. त्यामुळे या वेळेत आपण जर सेवा केली तर आपल्याला तिचं फळ हे लवकरात लवकर मिळतं, अधिक पटीने मिळतं. लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचं. गुरुवार असल्यामुळे एकतर आपण लाल रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र या दिवशी घालू शकतो. साडी असेल, ड्रेस असेल किंवा तुम्ही जे काही कपडे घालणार आहात पण त्यामध्ये जर लाल किंवा पिवळा रंग असेल तर अतिउत्तम. तर बघा, आपलं स्नान वगैरे झालं, आपण लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र घातलं, त्यानंतर आपण आपल्या देव्हाऱ्याजवळ यायचं आणि सर्वात पहिल्यांदा एक देवपूजेचा तांब्या घ्यायचा. चांदीचा असेल किंवा तांब्याचा तांब्या असेल, पितळेचा तांब्या असेल, यापैकी म्हणजे कोणत्याही एका धातूचा तांब्या तुम्ही घेऊ शकता.
या तांब्यात आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ पाणी भरायचं आहे.
या तांब्यामध्ये तुम्हाला साधारणतः अर्धा चमचा कुंकू टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दोन कापूरवड्यांची एकदम बारीक केलेली पावडरसुद्धा टाकायची आहे. चमचा घ्यायचा आणि हे पाणी चांगलं मिक्स करून द्यायचं, म्हणजे त्या पाण्याला कापराचा चांगल्यापैकी सुगंध लागेल. त्याचबरोबर कुंकू मिश्रित हे पाणी तयार होईल. कुंकू खूप जास्त वापरण्याची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही, फक्त आपल्याला अर्धा चमचा कुंकू टाकायचा आहे. आपला देवपूजेमध्ये वापरण्याचा अगदी छोटा चमचा असेल तर त्यातला अर्धा चमचा तुम्ही कुंकू टाकलं तरी पण चालेल. तर हे कुंकू मिश्रित आणि कापराचा सुगंध असलेलं पाणी आपलं तयार झालं. आता काय करायचं, आपल्या देवघरातली माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आणि ती तामणामध्ये ठेवायची. तामणामध्ये ठेवण्यापूर्वी खाली तुम्ही थोड्या फुलांच्या पाकळ्या टाकू शकता किंवा थोड्याशा अक्षता ठेवल्या तरी पण चालेल. सर्वात पहिल्यांदा माता लक्ष्मीला साध्या पाण्याने स्नान घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण तयार केलेलं हे कापराचं आणि कुंकवाचं जे काही पाणी आहे तर त्या पाण्याने स्नान घालायचं. तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही शंखामध्ये देखील हे पाणी भरून देवी लक्ष्मीला स्नान घालू शकता. आणि हे स्नान घालत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, अतिशय खास आणि प्रभावी असा मंत्र आहे. ओम महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. ओम महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. आणि ते पाणी आपण देवी लक्ष्मीवर ओतायचं आहे, म्हणजेच काय, तिला स्नान घालायचं आहे. माता लक्ष्मीच्या डोक्यापासून पायापर्यंत अगदी सगळीकडे ते पाणी गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपण तिला या पाण्याने स्नान घालायचं. आणि त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने एकदा माता लक्ष्मीला स्नान घालायचं. माता लक्ष्मीची मूर्ती कोरडी करून पुसून घ्यायची आणि पुन्हा जागेवर स्थापन करायची. आता तुम्हाला समजा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे, त्यानिमित्ताने सकाळीच पूजा मांडून घ्यायची असेल एवढ्या सकाळी, तर तुम्ही सकाळी मांडून घ्या. नसेल मांडायची, तुमच्या वेळेत तुम्हाला सगळी कामं आवरल्यावर पूजा मांडणी करायची असेल तरी पण चालेल, काही हरकत नाही. फक्त अशा प्रकारे माता लक्ष्मीला आपण सकाळ सकाळच्या अतिशय शांतपूर्ण वेळेमध्ये किंवा संध्याकाळच्या लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये म्हणजे साधारणतः साडेसहा पावणे सात वाजेच्या दरम्यान स्नान घातलं आणि त्यातल्या त्यात या मंत्राचा वापर करून स्नान घातलं तर ती सेवा आपल्यासाठी खूप लाभदायी ठरणारी आहे. कारण तो मंत्र इतका प्रभावी आहे की आपण केलेल्या शंभर वेळेसच्या सेवेचं पुण्य आपल्याला एकाच या सेवेने मिळतं. दुसरी गोष्ट म्हणजे कापूर आणि कुंकू वापरून आपण स्नान का घालतो, तर माता लक्ष्मीला कुंकू अतिशय प्रिय आहे. हळदी कुंकू दोन्हीही माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि कुंकू हे हळदीपासूनच बनवलेलं असतं. आता कुंकू भेसळयुक्त मिळतं तो विषय वेगळा, पण खरं आपण देवांच्या पूजा अर्चनासाठी कु
कुंकू जे वापरतो ते हळदीपासूनच बनवलेलं वापरलं पाहिजे. आणि देवी देवतांना सुगंधित ज्या काही वस्तू असतात त्यामध्ये सुगंधी फुलं असतील, सुगंधी अत्तर असेल, हे देखील अतिशय प्रिय आहे. आणि कापराचा सुगंध तुम्हाला माहिती आहे किती दरवळतो. जेव्हा आपण कापूर आरती देवी देवतांच्या आरतीसाठी पूजेसाठी लावतो तर त्याचा सुगंध आपल्या सर्वांनाच आवडतो, तेव्हा देवी देवतांना तो नक्कीच आवडत असेल, म्हणूनच तर कापराचा समावेश या पूजा अर्चांमध्ये केला जातो. म्हणून आपण कापूर आणि कुंकू यांचा वापर करून लक्ष्मी मातेला जे काही स्नान घालतो, अभिषेक करतो, म्हणजेच काय तिच्यावर एक प्रकारचं केलेलं हे कुंकुमार्चनच असतं. कुंकुमार्चनाच्या तशा तीन पद्धती आहेत. त्यापैकी पहिल्या पद्धतीमध्ये माता लक्ष्मीला प्रथम स्नान घातलं जातं. त्यानंतर मातेची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून कोरडी केली जाते आणि ती पुन्हा आसनावर स्थापन केली जाते. त्यानंतर माता लक्ष्मीच्या कपाळावर हळदी कुंकू लावलं जातं, अक्षता वाहिल्या जातात, फूल वाहिलं जातं, धूपदीपांनी ओवाळलं जातं. त्यानंतर कुंकुमार्चन करण्यासाठी एका वाटीमध्ये कुंकू घेतलं जातं आणि हे कुंकू माता लक्ष्मीचा एखादा ठराविक मंत्र किंवा आपल्याला माहिती असलेला कोणताही एक मंत्र म्हणत म्हणत तिच्या चरणांपासून मस्तकापर्यंत ते कुंकू वाहिलं जातं. नंतर हे कुंकू आपण पुन्हा एखाद्या डबीत भरून ठेवू शकतो, ते पुन्हा देवपूजेमध्ये वापरायचं नाही. आणि हे कुंकू आपल्याला स्वतःला लावण्यासाठी म्हणा, औक्षण करण्यासाठी म्हणा, आपल्याला वापरता येतं, एक देवीचा आशीर्वाद म्हणून. दुसऱ्या पद्धतीत सुद्धा हेच केलं जातं, फक्त देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत बऱ्याच जणांना मूर्तीची घडणावळ वेगवेगळी असल्यामुळे कुंकू वाहता येत नाही, तर फक्त आपण माता लक्ष्मीच्या चरणांवर कुंकू वाहिलं तरी पण चालतं. पुन्हा आपण त्या कुंकवाचा वापर आपल्या स्वतःसाठी म्हणजे औक्षण करण्यासाठी म्हणा, भांगेत सिंदूर भरण्यासाठी म्हणा, बऱ्याच जणी टिकलीखाली सुद्धा थोडंसं कुंकू लावतात बघा, किंवा कोणी कुठे नोकरीसाठी चाललं, महत्त्वाच्या कामासाठी चाललं तर त्यांना ओवाळण्यासाठी म्हणून सुद्धा त्या कुंकवाचा वापर करता येतो. आता ही जी तिसरी पद्धत आहे ही सुद्धा एक प्रकारचं कुंकुमार्चन आहे. फक्त आपण तिथे डायरेक्ट कुंकवाच्या पाण्याने देवीला अभिषेक करतो आणि कुंकुमार्चन या शब्दाचा अर्थ तोच आहे, कुंकवाने देवीवर अभिषेक करणे. तर या प्रकारे आपण हे कुंकुमार्चन केलेलं आहे. फक्त त्यातला जो काही प्रभावी मंत्र आहे तर तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्ही पाहून पाहून तो मंत्र म्हणा किंवा थोडाफार तुम्ही पाठ करून घेतला तर तुमच्या नेहमी तो ओठांवर राहील की आम्हाला हा मंत्र माहिती आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही असं कुंकुमार्चन कराल, पौर्णिमा, अष्टमी, त्याचबरोबर मंगळवार असेल, शुक्रवार असेल किंवा देवीचा हा गुरुवार असेल, तर तेव्हा तुम्हाला हा मंत्र लगेच म्हणता सुद्धा येईल.
आता दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या अगदी ऐन वेळेला म्हणजे पूर्वसंध्येलाच मी तुम्हाला हा व्हिडिओ पोहोचवत आहे. नाहीतर आपण जे काही कुंकू आणि कापूरयुक्त पाणी तयार करून ठेवतो ते आदल्या दिवशी रात्री तयार करून झाकून ठेवायचं असतं आणि ज्या दिवशी आपल्याला खरी ही पूजा करायची आहे त्या दिवशी ते वापरायचं असतं. पण मग प्रत्येक जणापर्यंत हा व्हिडिओ वेगवेगळ्या वेळेला पोहोचेल, कारण कोण कधी बघेल कोण कधी बघेल. आणि समजा मी त्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं की आदल्या दिवशी रात्रीच आपल्याला पाणी तयार करून ठेवायला हवं होतं, तर मग पुन्हा तुम्हाला ही सेवा करणं शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही अगदी जेव्हा पूजा करायची आहे तेव्हा ते पाणी तयार करून वापरलं तरी पण चालेल.
यानंतर मार्गशीर्ष गुरुवारचं भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेचं असणारं महत्त्वसुद्धा आपल्याला जपायचं आहे. तर माता लक्ष्मीची आपण पूजा जर करू पण भगवान विष्णूंना देखील आपण हळदीच्या पाण्याने किंवा चंदनयुक्त पाण्याने स्नान घालू शकतो. तुमच्याकडे ओलं चंदन असेल तर तुम्ही त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि आपल्या देवघरात असलेल्या विष्णुरूपी बाळकृष्णाच्या मूर्तीला ती लावा आणि त्यानंतर पुन्हा एकदा बाळकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांची विधिवतपणे पूजा करायची, म्हणजे पिवळी फुलं असतील, तुळशीची पानं असतील तर ती त्यांना वाहायची, धूपदीपांनी ओवाळायचं. त्याचबरोबर आपण त्यांना या दिवशी गुळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसं माता लक्ष्मी असेल किंवा भगवान श्रीहरी विष्णू असतील यांना खूप जास्त साग्रसंगीत नैवेद्याची गरज नाही. त्यांना दूध साखर असेल किंवा खडी साखर असेल, गुळ फुटाणे असतील यांचा नैवेद्य सर्वात जास्त प्रिय आहे किंवा पाची पक्वानांना सर येणार नाही इतका हा महत्त्वाचा गुळ फुटाण्यांचा नैवेद्य असतो. आणि जेव्हा आपण गुरुवारच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंसह माता लक्ष्मीची पूजा करतो म्हणजेच काय, पती पत्नींची सोबतच पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सर्व काळ नांदते. तर हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि गुरुवारचा हा दिवस चुकवायचा नाही. या सेवेचा लाभ तुम्ही जर प्रत्येकाने घेतला तर नक्कीच तुमच्या कुटुंबामध्ये सौख्य लाभल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबावर चांगले दिवस येतील. तुमची कितीही कठीण परिस्थिती असेल, कितीही संघर्षाचा तुमचा काळ चालू असेल तर तो सुद्धा लवकरच दूर होईल आणि तुम्हाला चांगले दिवस पाहायला मिळतील. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही समजलं नसेल, काही प्रश्न असतील तर तेही विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गुरुवारसाठी हार्दिक शुभेच्छा.